वीर गोगादेव जन्मोत्सव निमित्त रुखी वाल्मिकी समाज सेवा मंडळ येरवडा पुणे यांच्या वतीने भव्य मिरवणूक काढून आरती पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात केली. सदर कार्यक्रमाला मेहत्तर वाल्मिकी महासंघाचे अध्यक्ष रवी परदेशी, वडगाव शेरी मतदारसंघाचे आमदार बापू पठारे, वाल्मिकी सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर सुधाकर पणेकर, माजी नगरसेवक सुधीर जांझोत, नगरसेविका रेखा गोलोत, नगरसेवक डॅनियल, समाजभूषण कविराज संगेलिया आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. किशोर निदानिया यांनी प्रास्ताविक भाषणात वाल्मिकी समाजाच्या समस्या आणि अडचणींवर प्रकाश टाकला, तर आमदार आणि इतर प्रमुख पाहुण्यांनी या समस्येवर तोडगा काढून समाजाला पूर्ण न्याय देण्यासाठी प्रयत्न करणार आहे असे आश्वासन दिले. प्रसंगी पदाधिकारी मान्यवरांचे सत्कार स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ देऊन करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन अध्यक्ष किशोर निदानिया, पंचप्रमुख बलराम निदानिया, पंचप्रमुख किशोर सोलंकी, महासचिव लेखराज साळुंके, अध्यक्ष योगीराज वाघेला, रविभाई वाघेला, धनराज जावा यांनी केले असून या जयंती उत्सवासाठी येरवडा विभागातील अनेक समाज बांधव, कार्यकर्ता व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तो सभा मंडप बनाना चाहती है पंचायत, उसको आप लोग पूरा तन मन धन से सहयोग करोगे. वैसे ही हमारे पनीकर साहब, इन्होंने भी प्रयास करके ये कार्य को सफल करना और भाई कविराज संगीला, इनसे भी विनती है कि आप भी प्रयास करें और अपने समाज के जो नए मार्गदर्शक कार्यकर्ता उभरे, जैसे कि हमारे कनौजी चौहान, श्रीकांत सारवान, ऐसे महानुभाव जो अभी रेस में है, जैसे आशीष जी चांदो, ऐसे रवि भाई परदेशी के लड़के साहब, ऐसे महानुभाव बच्चे के सामने आ रहे समाज के, उन लोगों को आप लोग सहकार्य करेंगे, हम भी उनके पीछे खड़े रहेंगे. ऐसी भावना के साथ मैं मेरे शब्दों को पूर्ण विराम देता हूँ और आए हुए सभी का स्वागत करता हूँ. धन्यवाद.
राष्ट्रीय उपाध्यक्ष रविभाई परदेश जी, माजी नगरसेवक सुधीरजी जांजो साहेब, माजी नगरसेवक रेखा गोलोत जी आणि आमच्या परममित्र कविराज संगेले साहेब, उपस्थित सभी गोगा प्रेमी भक्तजन, आज आपण या कार्यक्रम एक अति सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केले. कारण काय, सुरुवात तुम्ही इथून सुरू केलं म्हणजे ज्यांना जो प्रयत्न केले, त्यांना जो मेहनत केली, त्यांचा सत्कार या ठिकाणी करणे अत्यंत अति सुंदर कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. दुसरा, जब जब येरवडा तून आम्हाला भगतजी असन, किशोरजी असन, प्रमोद कोटियाणेजी असन, कधी आम्हाला आठवून गेले, मला आठवून गेलं तर मी त्यांच्या सोबत आहे, कायमस्वरूपी राहतं. आता आमच्या सुधीरजीने सांगितलंय, हे आपण दुसऱ्याकडे भीक मागायला जायचे, आपणच करू. याच्या सुरुवात मी तुम्हाला आज सांगतो, जेवढं तुम्हाला सिमेंट लागेल, 100 असू दे, 200 असू दे, 300 असू दे, या सभागृह उभा करण्यासाठी सुधीरजी माझ्याकडून सिमेंटच्या जबाबदारी पूर्णच्या पूर्ण मी घेतो.
बहुत बहुत धन्यवाद.
आणि राहिला प्रश्न डेव्हलपमेंट करायच्यासाठी कुणी आडवा आला तर त्याला आडवा करण्यासाठी पण मी तुमच्या सोबत आहे. आणि या काय मी जास्त वेळ घेत नाही, पाऊस आहे तर मी बोलणारच नाही होतं, मला संधी दिलं म्हणून एवढा आपल्या समोर मांडतो आणि मी जास्त वेळ नाही घेत, माझ्या इथंच माझ्या मनोगत संपवतो, माझ्या वाणीला विराम देतो.
और अपना जो भगवान का काम है वो आपका नहीं है, वो भगवान का है. वो करने के लिए हम आपके साथ हैं. जो भी अधिकारियों से बात करके, क्योंकि ये नदी का सुधार का काम चालू है और उनसे बात करके जो भी अपने को करना है वो करेंगे. और उनसे बात करके मैं वो अधिकारियों को यहाँ बुला के अपना जो काम करना है वो करने के लिए मैं भगवान से आशीर्वाद मांगता हूँ कि हमारे सब भाई और बहनों के ऊपर अपना आशीर्वाद रहना चाहिए. और हमारा ये मंदिर अगर वो लाइन में आता रहेगा तो ऊपर लेके हमारे को बांध के दो, ऐसा कुछ बात करके उसका काम करके दो. धन्यवाद.